विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे Y B D Academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनेलवरती. मित्रांनो, जे या ठिकाणी आरोग्य सेवक चाळीस टक्के आणि पन्नास टक्के सोबतच ग्रामसेवक आणि आरोग्य सेविका या पदांचे या ठिकाणी वेळापत्रक लवकरच जाहीर होणार आहे. येणाऱ्या पाच ते सहा दिवसामध्ये येणाऱ्या पाच ते सहा दिवसामध्ये वेळापत्रक जाहीर होणार आहे असे या ठिकाणी ग्रामविकास विभागाने सांगितलेले आहे. आणि पंधरा मार्च पासून परीक्षा सुरू होऊ शकतात. सर्वात पहिल्यांदा परीक्षा आरोग्य सेविका या पदाची होईल, त्याच्यानंतर ग्रामसेवकची होईल, त्याच्यानंतर आरोग्य सेवक पन्नास टक्के नंतर चाळीस टक्के असा क्रमाने परीक्षा होऊ शकतो. हा फक्त माझा अंदाज आहे, याच्यावरती ऑफिशियल कोणती अपडेट कोणत्या क्रमाने होईल असे दिलेले नाही, परंतु पाच ते सहा दिवसामध्ये वेळापत्रक प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. जवळजवळ तुमची सतरा मार्च सतरा मार्च ते अठरा मार्च पासून परीक्षा सुरू होण्याची शक्यता आहे. आणि आरोग्य सेवक चाळीस टक्के आणि पन्नास टक्के बरेच मुलांनी फॉर्म भरलेला आहे आणि बऱ्याच मुलांचा प्रश्न आहे की कोणता टॉपिकवरती जास्त लक्ष देऊ. त्यासाठी या ठिकाणी मी अंदाजित या ठिकाणी तयार केलेला आहे कोणत्या टॉपिकवरती जास्त भर द्यायला पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो, तुम्हाला या ठिकाणी कोणत्या टॉपिकवरती किती प्रश्न विचारले जाईल हे अंदाजित तक्ता मी तयार केलेला आहे, जो I B P S ने अभ्यासक्रम दिलेला आहे. आरोग्य सेवक चाळीस टक्के पुरुष चाळीस टक्के पन्नास टक्के I B P S पुरुष दोन हजार चोवीस नुसार बघू शकता जे आहेत त्याच्या जे टॉपिक नुसार कोणत्या टॉपिकवरती तुम्हाला. आणि एक टॉपिक याच्यामध्ये असा आहे की दहा प्लस आठ ते दहा मार्काला आठ ते दहा मार्कला विचारला जाणार आहे. त्यासाठी सर्वांनी तो व्हिडिओ शेवटपर्यंत हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला कोणत्या टॉपिकवरती किती भर द्यायची आणि आपला कोणता टॉपिक जास्त या ठिकाणी लवचिक आहे, अपूर्ण आहे, तो पूर्ण करायला सुरुवात करायची आहे. तर मित्रांनो, I B P S ने दिलेल्या अभ्यासक्रमानुसार जो पहिला टॉपिक टॉपिक आहे बघू शकता गुरुत्वाकर्षण. गुरुत्वाकर्षण याला तुम्हाला दोन मार्काला शंभर टक्के प्रश्न विचारला जाईल. शंभर टक्के शंभर टक्के दोन मार्काला प्रश्न विचारला जाईल. त्याच्यानंतर आणि हा सोपा टॉपिक आहे, याच्यावरती तुम्हाला कोणताही प्रश्न तुमचा चुकता कामा नाही. आपण या ठिकाणी गुरुत्वाकर्षण या टॉपिकवरती आपण वैयक्तिक लेक्चर घेऊन टाकू, म्हणजे प्रश्न चुकणार नाही. बाकी या ठिकाणी मिक्स प्रश्नांची सिरीज आपण लवकरच चालू केलेली आहे. चार भाग झालेले आहेत, पाच भाग झालेले आहे जवळजवळ, ते तुम्ही बघून घ्यायचे आहे. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला देऊन टाकेल. दुसरा टॉपिक आहे बघू शकता घटकांचे नियतकालिक वर्गीकरण. तर ते या टॉपिकवरती तुम्हाला बघू शकता दोन मार्काला शंभर टक्के प्रश्न विचारला जाईल. त्याच्यानंतर आहे तिसरा टॉपिक आहे, हा टॉपिक अवघड आहे, रासायनिक अभिक्रिया आणि समीकरणे या टॉपिकवरती शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी तीन मार्काला प्रश्न विचारला जाईल शंभर टक्के. हा टॉपिक तुम्ही चांगल्या प्रकारे करायचा आहे, हा टॉपिक अवघड आहे. जवळजवळ बघायला गेलं तर या ठिकाणी हे दोनही टॉपिक अवघडच आहेत. चौथा टॉपिक आहे तिसरा, चौथ्या क्रमांकाचा बघू शकता, चौथ्या क्रमांकाचा आहे बघू शकता विद्युत प्रवाह या या टॉपिकवरती तुम्हाला दोन मार्क दोन मार्काला दोन प्रश्न विचारले जातील.
ठीक आहे. आणि मित्रांनो उष्णता जो टॉपिक आहे हा टॉपिक जरी थोडा सोपा आहे परंतु याच्यावरती दोन मार्काला शंभर टक्के प्रश्न विचारला जाईल. प्रकाशाचे अपवर्तन हा टॉपिक थोडा अवघड आहे, याच्यावरती तीन मार्क, तीन मार्काला या ठिकाणी तीन प्रश्न तुम्हाला शंभर टक्के विचारले जातील, लक्षात घ्यायचे आहे. त्याच्यानंतर कार्बनी संयुगे जवळजवळ सर्वच टॉपिक अवघड आहेत, याच्यावरती देखील तीन मार्काला तीन प्रश्न तुम्हाला येऊ शकतात. आणि ज्या मित्र ज्या मुलांना चाळीस टक्के आणि पन्नास टक्के जे फॉर्म भरलेले आहेत त्या मुलांना जवळजवळ आरोग्य सेवकच्या या ठिकाणी मेरिट जास्त जाणार आहे, फॉर्म जास्त प्रमाणामध्ये काही ठिकाणी आलेले आहेत आणि जागा जास्त काही ठिकाणी कमी जास्त जागा असल्यामुळे त्याच प्रकारे कमी जास्त फॉर्म आलेले आहे. परंतु आरोग्य सेवक कोणत्याही ठिकाणी तुम्हाला जर सिलेक्शन घ्यायचं असेल त्या ठिकाणी तुम्हाला आरोग्य सेवक तांत्रिक प्रश्नांमध्ये जवळजवळ जवळजवळ बघू शकता चौतीस चौतीस प्रश्न ते या ठिकाणी छत्तीस प्रश्न छत्तीस प्रश्न तुमचे बरोबर येणे गरजेचे आहे. म्हणजे एका प्रश्नाला दोन मार्क असल्यामुळे चौतीस प्रश्न बरोबर आल्यामुळे चौतीस प्रश्न बरोबर आल्यामुळे या ठिकाणी तुमचे या ठिकाणी स्कोर चांगल्या प्रकारे होईल. जवळजवळ तुमच्या या ठिकाणी ऐंशी पैकी सत्तर प्लस अडुसष्ट ते सत्तर प्लस स्कोर होणे गरजेचे आहे. आरोग्य सेवकमध्ये एवढे प्रश्न तांत्रिक प्रश्न गरजेचे आहे. आणि जर कट ऑफ म्हटले तर सर्व कॅटेगरींचा अंदाजित एक सांगत आहे तुम्हाला दोनशे पैकी दोनशे पैकी जवळजवळ बघू शकता एकशे अठ्ठेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस तुमचा स्कोर होणे गरजेचे आहे. एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे अठ्ठेचाळीस ते एकशे छप्पन्न एकशे छप्पन्न या दरम्यान तुमचा स्कोर असणे गरजेचे आहे. याच्यापेक्षा जास्त कट ऑफ जाऊ शकतो, परंतु हा सेफ स्कोर आहे मी असे मानतो, कारण I P P एसचा cut off जास्त जाणार नाही. तांत्रिक प्रश्न खूपच अवघड विचारले जातील तुम्हाला, हे देखील तुम्ही लक्षात घ्यायचे आहे. आता प्रश्न राहिले की आरोग्य सेवकच्या चाळीस टक्केच्या आणि पन्नास टक्केच्या जर तुम्हाला नोट्स घ्यायचे असतील, तांत्रिक नोट्स आणि सर्व विषयांच्या नोट्स घ्यायच्या असतील तर तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करायचा आहे. या नंबरवरती व्हॉट्सअप करायचा आहे आणि सर्व तांत्रिक विषय तांत्रिक नोट्ससह सर्व विषयांच्या नोट्स तुम्ही फक्त एकशे साठ रुपयामध्ये खरेदी करू शकता. आणि एवढ्या स्वस्त्या नोट्स यूट्यूबवरती तुम्हाला टेलिग्रामवरती कुठेच भेटणार नाही. एकशे साठ रुपयामध्ये मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, तांत्रिक प्रश्न, गणित बुद्धिमत्ता सर्व विषयांच्या नोट्स फक्त एकशे साठ रुपयामध्ये भेटणार आहेत. तुम्ही या नंबरवरती एकशे साठ रुपयाचं पेमेंट करून त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव. तर आता पुढील या ठिकाणी जे टॉपिक राहिलेले आहे बघू शकता अवकाश मोहीम. अवकाश मोहीम जे या ठिकाणी टॉपिक आहे तर बघू शकता त्याच्यावरती तुम्हाला दोन मार्क शंभर टक्के दोन प्रश्न विचारले जातील. नेक्स्ट आहे लेन्स. लेन्स म्हणजे जे भिंगे नावाचा जो टॉपिक दिलेला आहे I B P S ने, याच्यावरती तुम्हाला दोन मार्काला प्रश्न विचारला जाईल. आता हा सातव्या क्रमांकाचा जो आठव्या क्रमांकाचा जो या ठिकाणी आठव्या क्रमांकाचा जो टॉपिक आहे अनुवांशिकता आणि उत्क्रांती, याच्यावरती तुम्हाला एक मार्काला, हा कारण हा सर्वात सोपा टॉपिक आहे, एक मार्काला ते दोन मार्काला याच्यामध्ये प्रश्न विचारला जाईल, हा लक्षात घ्यायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर नवव्या क्रमांकाचा जो टॉपिक आहे जीवन प्रक्रिया, या टॉपिकवरती तुम्हाला शंभर टक्के तीन मार्काला तीन मार्काला शंभर टक्के प्रश्न विचारले जातील. नेक्स्ट प्रश्न आहे पर्यावरण व्यवस्थापन. पर्यावरण व्यवस्थापन याच्यावरती थोडा डाऊट आहे. हा टॉपिक देखील सोपा आहे, परंतु याच्यावरती दोन प्रश्न नाही तर एक प्रश्न राहील. जास्तीत जास्त दोन प्रश्न राहू शकतात, परंतु जर हार्ड जर विचारले तर एकच प्रश्न राहील. ठीक आहे. नेक्स्ट प्रश्न नेक्स्ट आहे बघू शकता दहाव्या क्रमांकाचा अकराव्या क्रमांकाचा जो टॉपिक आहे, अकराव्या क्रमांकाचा जो टॉपिक आहे त्याच्यावरती तुम्हाला प्राण्यांचे वर्गीकरण हा सोपा टॉपिक आहे. हा हा सोपा टॉपिक आहे. कोणता प्राणी कोणत्या संघात मोडतो, कोणत्या ठिकाणी याच्यामध्ये मोडतोय, त्याच्यासाठी तुम्हाला दोन मार्काला प्रश्न विचारला जाईल. दोन प्रश्न विचारले जातील म्हणजे चार मार्क. नेक्स्ट प्रश्न आहे बघू शकता सूक्ष्म जीवशास्त्राचा परिचय. या टॉपिकवरती सर्वात जास्त माझ्या अंदाजे तुम्ही भर द्यायला पाहिजे. या टॉपिकवरती तुम्हाला जवळजवळ आठ ते दहा आठ ते दहा प्रश्न विचारले जातील, म्हणजे सोळा सोळा ते वीस मार्क फक्त या टॉपिकवरती आहेत. सोळा ते वीस मार्क फक्त या टॉपिक ऐंशी पैकी सोळा ते वीस मार्क सूक्ष्मजीवशास्त्राचा परिचय या टॉपिकवरती तुम्हाला सोळा ते वीस मार्क भेटणार आहे. त्यासाठी हा टॉपिक एकदम तुम्हाला परफेक्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर बारावा टॉपिक आहे बघू शकता सेल्युलर जीवशास्त्र पेशी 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 विज्ञान आहे. त्याच्यावरती दोन प्रश्न तुम्हाला विचारतील, म्हणजे चार मार्क्स या तुम्हाला फिक्स करायचे या टॉपिकवरती. ठीक आहे. आता जो नेक्स्ट आहे बघू शकता आपत्ती व्यवस्थापन, हा एकदम सोपा टॉपिक आहे. याच्यावरती एक प्रश्न तुम्हाला विचारला जाईल, दोनही विचारले जाऊ शकता, परंतु जर हार्ड प्रश्न विचारला तर एकच मार्काला आपत्ती व्यवस्थापन या टॉपिकवरती प्रश्न विचारला जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे हे जे आपण दिलेले आहे हे टॉपिक आहेत या ठिकाणी सोळा I B P S ने एकूण किती तेरा ते तेरा ते सोळा महत्वाचे या ठिकाणी टॉपिक दिलेले आहे. या नोट्स टॉपिक वाईज तुम्हाला एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती तुम्ही एकशे साठ रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरवरती तुम्ही स्क्रीनशॉट पाठवून द्यायचा आहे. तुम्हाला या ठिकाणी सर्व विषय मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, गणित बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान आणि जे तांत्रिक टॉपिक एवढे सांगितले टॉपिक निहाय नोट्स तुम्हाला भेटून जातील. त्यासाठी तुम्ही या नंबरवरती एकशे साठ रुपयाचं पेमेंट करायचं आहे आणि त्याच नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे.